जय शिवराय मित्रांनो. राज्यातील भजनी मंडळांना राज्य शासनाच्या माध्यमातून भांडवली अनुदान म्हणून 25,000 रुपये दिले जातात आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून राज्यातील भजनी मंडळ असतील, आराधी मंडळ असतील, शाहीर असतील किंवा तमाशा मंडळ असतील किंवा इतरही जे काही कलाकार आहेत अशा कलाकारांना मानधन दिले जातात, वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि याच्यामधीलच एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे भजनी मंडळाला दिलं जाणारं भांडवली अनुदान. मित्रांनो, याच्यामध्ये भजनी मंडळाला हार्मोनियम खरेदी असेल, वीणा असेल, टाळ असेल किंवा इतर काही भजनाचं साहित्य खरेदी करायचं असेल तर त्याच्यासाठी भांडवली अनुदान म्हणून 25,000 रुपयाचं एक वेळचं अनुदान दिलं जातं. आणि याच्यासाठी 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये 1800 भजनी मंडळाला हे अनुदान दिलं जाणार आहे. आणि याच्यासाठी 23 ऑगस्ट 2025 ते 6 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. महा अनुदान या Website च्या माध्यमातून हे अर्ज भरवून घेतले जाणार आहे. याची डायरेक्टली लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, mahaanudaan.org. मित्रांनो, या संकेतस्थळावरती आल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दाखवले जात आहेत, ज्याच्यामध्ये संस्था, भजनी मंडळ नोंदणी आणि याच्यामध्ये नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा आणि संस्था भजन मंडळी लॉग इन अशा दोन ऑप्शन दिलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला काय, आपली जर पहिली नोंदणी झालेली नसेल तर आपल्याला नोंदणी करावी लागेल आणि नोंदणी झालेली असेल तर आपण लॉग इन करू शकता. आता नोंदणी करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय विचारलं जाणार आहे, विभाग विचारला जाणार आहे, जिल्हा विचारला जाणार आहे, तालुका विचारला जाणार आहे. विभाग आपण सिलेक्ट केल्याबरोबर त्या विभागातील असलेले जिल्हे आपल्याला दाखवले जातील आणि जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या विभागातील असलेले तालुके आपल्याला पुढे दाखवले जाणार आहेत. आता आपल्याला जो काही जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये जर ग्रामपंचायत, नगरपालिका याच्यात जर दाखवली जात असेल नगर परिषद सिलेक्ट करायचे नसेल तर आपल्याला जे काही गाव आपण निवडलेलं आहे तेच नगर परिषद म्हणून या ठिकाणी सिलेक्ट करायचे. याच्यानंतर आपल्याला संस्थेचं भजनी मंडळाचं नाव द्यायचं आहे. याच्यानंतर जे काही आपला पुढचा कायमचा पत्ता असेल भजनी मंडळाचा तो पूर्ण पत्ता याच्यामध्ये द्यायचा आहे. आता ग्रामपंचायत याच्यामध्ये नाही, त्याच्यामुळे पत्ता आपला या ठिकाणी खाली व्यवस्थित द्यायचा आहे. याच्या खाली मोबाईल नंबर द्यायचा आहे. आता याच्यामध्ये नोंदणीमध्ये जो मोबाईल नंबर आपण द्याल त्याच मोबाईल नंबरवरती OTP येणार आहे आणि तोच मोबाईल नंबर आपला लॉग इन क्रमांक असणार आहे, म्हणजे लॉग इनचा युजर ID हाच नंबर असणार आहे. याच्या खाली आपल्याला ईमेल ID एक असणार आहे, तो ईमेल ID आपल्याला द्यायचा आहे. ईमेल ID वरती सुद्धा OTP येणार आहे. जर आपण लॉग इन करत असताना मोबाईलवरती OTP नाही आला तर आपल्याला ईमेल ID वरती OTP पाठवला जाणार आहे आणि सगळी माहिती भरल्यानंतर आपल्याला नोंदणी करावरती क्लिक करायचे. याच्यानंतर आपली नोंदणी सक्सेसफुली होणार आहे. मित्रांनो, आता नोंदणी सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्याला लॉग इन करण्यासाठी सांगितलं जाईल. आता याच्यामध्ये आपला मोबाईल नंबर हा आपला लॉग इन ID असणार आहे. आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून OTP पाठवावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
मोबाईल नंबर एंटर करून OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मेल IDवरती आणि मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. आलेला OTP टाकून व्हेरीफाय करून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण पाहू शकता वेगवेगळ्या योजना दाखवल्या जात आहेत. भीमसेन जोशी अनुदान योजना, सहाय्यक अनुदान योजना, भांडवली अनुदान योजना, भजनी मंडळ भांडवली अनुदान योजना. या भजनी मंडळी भांडवल अनुदान योजनेच्या अंतर्गत आपल्याला अर्ज करायचा आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता आपल्या समोर एक अर्ज खुलणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काही माहिती भरण्यासाठी सांगितली जाणार आहे. आता या अर्जामध्ये आपण जर पाहिलं तर आपलं जे काही भजनी मंडळाचं नाव आहे ते ऑटोमॅटिक घेतलेलं आहे, भजनी मंडळाचा पत्ता ऑटोमॅटिक घेतलेला आहे, याच्यामध्ये आर्थिक वर्ष घेतलेलं आहे, आपला विभाग घेतलेला आहे, जिल्हा घेतलेला आहे, तालुका, याच्यानंतर आपला मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे सर्व या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता याच्यानंतर भजनी मंडळाच्या बँकेच्या अकाउंटच्या डिटेल या ठिकाणी मागितलेले आहेत. भजनी मंडळाच्या बँकेचा IFSC code काय, मंडळाची शाखा कोणती आहे, त्याचा खाते नंबर काय आहे, बँक धारकाचं नाव काय आहे, त्याच्यानंतर बँक खाते नंबर कन्फर्म करायचा आहे. भजनी मंडळाचा पॅन कार्ड नंबर कंपल्सरी मागितलं जाणार आहे. भजनी मंडळ व्यावसायिक आहे का, असेल तर हो करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. भजनी मंडळाचं कार्यक्षेत्र निवडायचं. आता ते ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये जे काय असेल ते कार्यक्षेत्र त्या ठिकाणी निवडायचं आहे. याच्यानंतर मागील 3 वर्षामध्ये काही उल्लेखनीय कामगिरी केली आहे का, काही तशा पेपरमध्ये न्यूज वगैरे आल्या होत्या का, ती माहिती या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्यानंतर कलाक्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी थोडक्यात द्यायची आहे. भजनी मंडळातील सदस्याची संख्या, आतापर्यंत कार्य केलेल्या कार्यक्रमाची माहिती, एका वर्षात केलेल्या कार्यक्रमाची माहिती, याच्यानंतर ग्रामपंचायतचा दाखला, भजनी मंडळ असल्याबद्दलचा ग्रामपंचायतचा एक दाखला याच्यामध्ये द्यावा लागतो. केलेल्या कार्यक्रमाची जी काही छायाचित्र असतील, जे काही वर्तमानपत्रामधून वगैरे आलेले कात्रण असतील ते या ठिकाणी जोडू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आयोजकाचं पत्र, कोणी जर इन्व्हिटेशन कार्ड दिलेले असतील ते इन्व्हिटेशन कार्ड लागणार आहेत आपला कार्यक्रम करण्यासाठी. त्याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका, त्याचे जे काही जाहिरातीचे कात्रण असतील, अशा प्रकारची सर्व कागदपत्र माहिती याच्यामध्ये आपल्याला जोडायची आहे. आणि माहिती जोडल्यानंतर आपल्याला वर दिलेली कागदपत्र ही सर्व बरोबर आहेत, याच्यामध्ये जोडलेली माहिती सर्व बरोबर आहे. याच्यामध्ये जर माहिती चुकीची जोडली तर आमच्यावरती कारवाई होऊ शकते, याची आम्हाला कल्पना आहे. अशा प्रकारे या ठिकाणी स्वयंघोषणाला टिक करून नोंदणी करावरती क्लिक करायचे. नोंदणी करावरती क्लिक करून हा अर्ज आपल्याला या ठिकाणी सादर करायचा आहे. आणि याच्यामधून पात्र करण्यात येणारे, आता याच्यामध्ये वेगवेगळे क्रायटेरिया लावले जात आहेत की त्या भजनी मंडळाने काही कार्यक्रम केलेले आहेत, त्याच्या पेपरमधून काही बातम्या आलेल्या आहेत का, ते भजनी मंडळ कशा प्रकारे काम करतंय, भजनी मंडळाची सर्व माहिती पाहिल्यानंतर त्याच्यामधून जे काही पात्र भजनी मंडळ असतील अशा 1800 भजनी मंडळांना हे अनुदान दिलं जाणार आहे. तर आपण देखील भजनी मंडळात असाल, आपलं भजनी मंडळ असेल आणि आपल्याला जर असं काही साहित्य खरेदी करायचं असेल तर त्याच्यासाठी या भांडवली अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.